नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेची रणधुमाळी नुकतीच संपली, निकालही जाहीर झाले आणि यानंतर आपण जिल्हा परिषद गटामधील कोण कोणत्या उमेदवारांना कोणकोणत्या गावांमधून किती मताधिक्य मिळालं याचा आढावा घेतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषदेच्या हिंगणगाव जिल्हा परिषद गटाचा आढावा घेणार आहोत. हिंगणगाव जिल्हा परिषद गटामधून ॲडव्होकेट किरण निलेश नलवडे या भारतीय जनता पक्षाच्या 11,224 मतदान घेऊन 178 मतांनी विजयी झाल्या. या ठिकाणी शिवसेनेच्या सौ सारिका धैर्यशील उर्फ दत्ताबापू अनपट 11,046 मतदान घेऊन दुसऱ्या क्रमांकावरती राहिल्या. या ठिकाणी इतर उमेदवार शीतल सचिन झंझने यांना 282 शिवसेना उबाठा, त्याचबरोबर सुप्रिया लक्ष्मण सूळ राष्ट्रीय समाज पक्ष 85 आणि नोटा 107 मतदान मिळालं. या ठिकाणी चौरंगी सामना आपल्याला पाहायला मिळाला. यानंतर पाहूया आपण हिंगणगाव जिल्हा परिषद गटातील गावनिहाय उमेदवारांना पडलेले मतदान. हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये प्रामुख्याने मलवडी गावामध्ये सारिका अनपट 476, किरण नलवडे 430, 46 मताधिक्य सारिका अनपट यांना मिळालं. सासवड गावामधून 1416 मतदान सारिका अनपट तर 935 मतदान किरण नलवडे यांना झालं. या गावामध्ये 481 मताधिक्य सारिका अनपट यांना मिळालं. वडगाव गावामध्ये 340 सारिका अनपट तर किरण नलवडे यांना 162, 178 मताधिक्य सारिका अनपट यांना. वाघोशी गावामध्ये 264 मतदान सारिका अनपट यांना तर 229 मतदान किरण नलवडे यांना मिळालं. 35 मताधिक्य सारिका अनपट यांना मिळालं. पिराजवाडी गावामधून 169 मतदान सारिका अनपट यांना तर 146 मतदान किरण नलवडे यांना मिळालं. 23 मताधिक्य सारिका अनपट यांना मिळालं. तातोडा या गावामध्ये 332 मतदान सारिका अनपट यांना तर 550 मतदान या ठिकाणी किरण नलवडे यांना मिळालं. 218 मताधिक्य किरण नलवडे यांना मिळालं. या ठिकाणी कोराळे या गावामध्ये 245 मतदान सारिका अनपट यांना तर विरोधी उमेदवार किरण नलवडे यांना 210 मतदान मिळालं. 35 मताधिक्य सारिका अनपट यांना मिळालं. अल्जापूर गावामधून 486 मतदान सारिका अनपट यांना मिळालं तर विरोधी 703 मतदान किरण नलवडे यांना मिळालं. या ठिकाणी 217 मतांचं मताधिक्य किरण नलवडे यांना मिळालं. बीबी गावामधून 712 मतदान सारिका अनपट यांना तर 748 मतदान किरण नलवडे यांना मिळालं. 36 मताधिक्य या ठिकाणी किरण नलवडे यांना मिळालं. कापसी गावामधून 603 मतदान हे सारिका अनपट यांना मिळालं तर 460 मतदान किरण नलवडे यांना मिळालं. या ठिकाणी 143 मतांचं मताधिक्य सारिका अनपट यांना मिळालं. टाकूबाईची वाडी या गावामधून 392 मतदान सारिका अनपट यांना तर विरोधी उमेदवार या ठिकाणी ते 636 मतदान किरण नलवडे यांना मिळालं. 244 मतांचं मताधिक्य हे किरण नलवडे यांना मिळालं. या ठिकाणी झडकबाईची वाडी या गावामधून 203 मतदान सारिका अनपट यांना, तर 153 मतदान किरण नलवडे यांना मिळालं. 50 मताधिक्य सारिका अनपट यांना मिळालं. मानेवाडी गावातून 125 मतदान सारिका अनपट यांना, तर 234 मतदान किरण नलवडे यांना मिळालं. 109 मतांचं मताधिक्य किरण नलवडे यांना मिळालं. हिंगणगाव गावामधून 1421 मतदान सारिका अनपट यांना, तर 1417 किरण नलवडे यांना मिळालं. 4 मतांचं मताधिक्य सारिका अनपट यांना मिळालं. आदर्की खुर्द गावामधून 1546 मतदान सारिका अनपट यांना, तर 1370 मतदान किरण नलवडे यांना मिळालं. 176 मताधिक्य सारिका अनपट यांना मिळालं. शेरेचीवाडी हिंगणगाव या गावातून 289 मतदान सारिका अनपट यांना, तर 421 मतदान या ठिकाणी किरण नलवडे यांना मिळालं. 132 मताधिक्य किरण नलवडे यांना मिळालं. सालपे गावामधून 529 मतदान हे सारिका अनपट यांना, तर 639 मतदान या ठिकाणी किरण नलवडे यांना मिळालं. 110 मताधिक्य किरण नलवडे यांना मिळालं. तांबेवे गावातून 719 सारिका अनपट यांना, तर 764 मतदान हे किरण नलवडे यांना मिळालं. या ठिकाणी 45 मतांचं मताधिक्य किरण नलवडे यांना मिळालं. चांबारवाडी गावातून 194 मतदान या ठिकाणी सारिका अनपट यांना, तर 297 मतदान किरण नलवडे यांना मिळालं. 103 मताधिक्य किरण नलवडे यांना मिळालं. आरडगाव गावामधून 410 मतदान हे सारिका अनपट यांना, तर 306 मतदान हे किरण नलवडे यांना मिळालं. एकंदरीत जर विचार केला तर किरण नलवडे यांना प्रामुख्याने तातवडा, अळजापूर, त्याचबरोबर बीबी, त्याचबरोबर ताकुबाईची वाडी, त्याचबरोबर मानेवाडी, सेरेचीवाडी, हिंगणगाव, सालपे, तांबवे, चांबारवाडी आणि आरडगाव या गावांमधून आघाडी मिळाली. तर सारिका अनपट यां मलवडी, सासवड, वडगाव, वाघोसी, पिराचीवाडी, त्याचबरोबर कोराळे, कापसी, झडकबाईची वाडी, हिंगणगाव, त्याचबरोबर आदर्की खुर्द या गावांमधून सारिका अनपट यांना या ठिकाणी आघाडी मिळालेली आहे. एकंदरीत जर विचार केला तर हिंगणगाव जिल्हा परिषद गटामधून किरण निलेश नलवडे या भाजपच्या 11,224 मतदान त्यांनी घेतलं, तर सारिका धैर्यशील उर्फ दत्ताबापू अनपट या शिवसेनेच्या 11,046 मतदान घेतलं आणि 178 मतांनी या ठिकाणी ॲडव्होकेट सौ किरण निलेश नलवडे या भारतीय जनता पक्षाच्या विजयी झाल्या. या जिल्हा परिषद गटामध्ये काही गावांचं मतदान या ठिकाणी आम्हाला उपलब्ध झालं आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी सांगू शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी. आपण जर तुम्हाला काय वाटतं, हिंगणगाव जिल्हा परिषद गटामधून ॲडव्होकेट किरण ताई नलवडे या कशामुळे विजयी झाल्या? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.